आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना रिटायरमेंट सोबत पेन्शन बेनिफिट मिळणार, जाणून घ्या सर्व माहिती. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपल्या सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. दोन हजार पंचवीस हे वर्ष पेन्शन व्यवस्थेत क्रांतिकारक बदल पाह पाहणार आहे. आता निवृत्तीनंतर पेन्शन ऑर्डर मंजूर करून घेण्यासाठी ठिकठिकाणी होणारी धावपळ आता संपणार आहे. पेन्शनच्या लाभासाठी अनेक महिने वाट पाहण्याची गरज नाही. आता तुम्ही निवृत्त होताच पगाराप्रमाणे पेन्शनचा संपूर्ण लाभ तुमच्या खात्यात येईल. पुढील महिन्यापासून मासिक पेन्शनही तुमच्या गावी बँक बँके खात्यात जमा होईल. स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने कोणताही अडथळा येणार नाही. ई पी एफ ओने उचललेल्या नवीन पावलानंतर कर्मचाऱ्यांचे स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने पेन्शन सुविधा मिळण्यात अडथळा येणार नाही. ई पी ओ जीच्या ऑनलाईन प्रणाली सर्व क्षेत्र कार्यालयामधून पी एफ सी संबंधित सर्व माहिती गोळा करून पेन्शन लाभ अहवाल तयार करेल आणि कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देईल. विशिष्ट बँकमधून पेन्शन काढण्याचा अडथळाही दूर झाला आहे. आता हे दे ते देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून काढता येणार आहे. अशा प्रकारे पेन्शन प्रणालीचे आधुनिकीकरण करून पेन्शनधारकांना देण्यात आलेल्या सुविधाचे केंद्रीय मंत्री मनसुखभाई मांडविया यांनी कौतुक केले. पेन्शन घोषणेनंतर पडताळणीची आवश्यकता राहणार नाही. नवीन केंद्रीकृत प्रणालीमध्ये पेन्शन ऑर्डर तयार झाल्यानंतर ते काढण्यासाठी पडताळणीसाठी बँकेच्या शाखेत जाण्याची आवश्यकता नाही. पेन्शनची रक्कम जारी होताच थेट बँक थेट खात्यात हस्तांतरित केले जाईल. पेन्शनधारक केंद्रीय पेन्शन पेन्शन पेमेंट सिस्टीमद्वारे निवृत्ती सेवानिवृत्तीनंतर लगेचच त्यांच्या शेवटच्या नोकरीवरून त्यांच्या गावी स्थलांतरित झाले तर नवीन पेन्शन सुविधा मिळणे मिळवून मिळण्यात कोणताही फरक पडणार नाही. दुसरी अपडेट समोर पाहूया. एस बी आय आपल्या पन्नास कोटी ग्राहकांसाठी जारी केला महत्त्वपूर्ण अलर्ट, त्यानंतर बँक जबाबदार राहणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या करोडो ग्राहकांसाठी एक मोठे अपडेट जारी केले आहे. तुमचे एस बी आय खा खाते असल्यास हे ही बात बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. वास्तविक घोटाळेबाज दररोज नवीन मार्गाने फसवणूक करत आहेत. बँकेच्या नावाने एस बी आय अलर्ट संदेश पाठवून काही मिनिटात ग्राहकाच्या खात्यातून लाखो रुपये काढले जातात. याबाबत सरकारकडून एक सूचना जारी करण्यात आली आहे. आजकाल इंटरनेट आणि डिजिटल बँकिंगची वापर झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे बँकिंग सेवा सुलभ आणि सुलभ झाल्या आहेत. मात्र यासोबतच सायबर गुन्ह्याच्या घटनांमध्येही वाढ होत आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी स्टे बँक स्टेट ऑफ इंडियाचे करोडो खातेदार आता सायबर फसवणुकीचे लक्ष्य झाले आहेत. अलीकडे सरकार आणि एस बी आयने त्यांच्या ग्राहकांना बनावट एस एम एस आणि संशयास्पद लिंक्सपासून सावध राहण्याचा इशारा दिला आहे, कारण ह्यामुळे खाते त्यांच्या खात्यामध्ये भंग होऊ शकतो आणि त्यांचे पैसे फसवणूक करून काढले जाऊ शकतात. सायबर फसवणूक म्हणजे काय? काही काळापासून एस बी आयच्या नावाने लोकांना बनावट संदेश पाठवले जात आहेत, ज्यामध्ये त्यांना रे रिवॉर्ड पॉईंटचे आमिष दाखवले जात आहे. ह्या फेक मॅसेजमध्ये असे सांगण्यात येत येत आहे की ग्राहकांना नऊ हजार नऊशे ऐंशी रुपयाचे रिवॉर्ड पॉईंट मिळाले आहेत, जे ते रिडीम करू शकतात. त्यासाठी त्यांना विशेष फाईल डाउनलोड करण्याची आवश्यकता सूचना दिल्या आहेत. हे संदेश एस एम एस, ईमेल, व्हॉट्सअपद्वारे पाठवले जात आहेत, यामध्ये ग्राहकांना एका लिंकवर क्लिक करून बक्षिसे मिळतील असा दावा होत आहे जातो. पण हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे. P I B press information ब्युरोद्वारे तथ्य तपासणीने देखील पुष्टी केली आहे की हा संदेश फसवणुकीचा भाग आहे. ग्राहकांनी ही फाईल डाउनलोड केल्यास किंवा दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यास ते सायबर गुन्हेगाराचे बळी ठरू शकतात. अशा बनावट संदेशाद्वारे गुन्हेगार तुमच्या बँक खात्याची माहिती चोरून तुमच्या खात्यातून पैसे काढू शकतात. सरकार आणि एस बी आय चेतावणी. सरकार आणि S B I S B I banner update ह्या दोघांनीही त्यांच्या ग्राहकांना ह्या गंभीर धोक्याबद्दल सतर्क केले आहे की एस बी आयने स्पष्टपणे सांगितले की ते कधीही त्यांच्या ग्राहकांना एस एम एस, ईमेल किंवा व्हॉट्सअपद्वारे संदेश पाठवत नाहीत त्यांना आणि त्यांना कोणत्याही लिंक क्लिक करा किंवा कोणतीही फाईल डाउनलोड करा असे सांगत नाही. एस बी आयच्या म्हणण्यानुसार ते कधीही कोणत्याही प्रकारची फाईल डाउनलोड करण्यास सांगत नाही किंवा कोणत्याही ग्राहकाकडून अशा प्रकारची वैयक्तिक माहिती विचारत नाही. बँकेने ग्राहकांना कोणतीही संशयास्पद लिंक किंवा फाईल उघडू नका, मग ती कितीही आकर्षक आणि किंवा विश्वासार्ह वाटली तरी उघडू नये असा सल्ला दिला आहे. सायबर गुन्हेगारांची नवीन पद्धत. सायबर गुन्हेगार ग्राहकांना आमिष दाखवण्यासाठी नवनवीन पद्धती अवलंबत आहेत. रिवॉर्ड पॉईंट, भेटवस्तू, लॉटरी आदीच्या नावाखाली ते लोकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. या प्रकरणातही गुन्हेगारांनी लोकांना रिवॉर्ड पॉईंटचे आमिष दाखवून त्यांच्या मोबाईलमध्ये मालवेअर बसवण्याचा प्रकार अवलंबले आहेत. जेव्हा एखादा ग्राहक की ही E P K file download करतो, तेव्हा मालवेअर त्यांच्या फोनवर स्थापित होतो आणि त्यांची वैयक्तिक माहिती जसे की बँक खाते तपशील, पासवर्ड आणि इतर संवेदनशील माहिती गुन्हेगाराच्या हातात जाते. फसवणुकीचे बळी होण्यापासून कसे टाळावे? संशयास्पद संदेश टाळा. तुम्हाला एस बी आयच्या नावाने कोणताही रिवॉर्ड पॉईंट किंवा आकर्षक ऑफरचे संदेश मिळाल्यास त्यावर विश्वास ठेवू नका. कोणत्याही लिंकवर लिंकवर क्लिक करू नका किंवा कोणतीही फाईल डाउनलोड करू नका. एस बी आय वेबसाईटशी संपर्क साधा. तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असल्यास S B I S B I अधिकृत वेबसाईट किंवा त्यांच्या अधिकृत ग्राहक सेवा क्रमांकाशी संपर्क साधा. कोणत्याही अनधिकृत व्यक्तीशी संपर्क साधू नका. E P K file download करू नका. तुम्हाला E P K file download करण्यासाठी मेसेजमध्ये सूचना दिल्यास त्याकडे दुर्लक्ष करा. या फायली तुमच्या डिव्हाइसवर व्हायरस किंवा मालवेअर इन्स्टॉल करू शकतात. कोणत्याही बँक माहिती देऊ नका. तुमची खा बँक खात्याची माहिती, पासवर्ड, ओ टी पी किंवा इतर वैयक्तिक माहिती कोणत्याही अज्ञात व्यक्तीला देऊ नका. एस बी आय कधीही ग्राहकाकडून अशी माहिती विचारित विचारत नाही. S B I bank update.